मुंब्रा पोलीस स्टेशनच्या सायबर सेल पथकानं जीवनसाथी डॉट कॉम या ॲपवरून महिलांना लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून लखनौ येथे चालवलेलं बनावट कॉल सेंटर बंद करण्यात आल्याची माहिती आज परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. तक्रारदाराच्या माहितीनुसार आरोपींनी बनावट प्रोफाईलद्वारे तक्रारदाराला विश्वासात घेतलं आणि वेगवेगळ्या कारणांनी तिच्याकडून तेरा कोटी चोपन्न लाख रुपये उकळले. याबाबतचा गुन्हा दाखल होताच मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक नितीन पगार तपास करत असताना सायबर सेल पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे, पोलीस उपनिरीक्षक विजय सानप आणि पथक यांनी तांत्रिक तपास करत आरोपी जैतफुल खान वयवर्ष चोवीस याला मध्य प्रदेशातील भोपाळ येथून अटक केली आहे. त्याच्या माहितीच्या आधारे मुख्य सूत्रधार एजाज अहमद वयवर्ष बत्तीस याला लखनौ येथे एका रोमांचक पाठलागानंतर अटक करण्यात आली आहे. तपासात आरोपींच्या कॉल सेंटरमधून महिलांना गिफ्ट्स कस्टम ड्युटीत अडकल्याचं सांगून पैसे उकळल्याचं उघड झाले. आरोपींनी या वेबसाईटद्वारे आतापर्यंत तीस एक महिलांची फसवणूक करत करोडो रुपयांच्या वर अश्लील मेसेज आणि ब्लॅकमेलिंगद्वारे ही फसवणूक केली आहे. आतापर्यंत पोलिसांनी नऊ लॅपटॉप, राऊटर, सिम कार्ड यांच्यासह महत्त्वाचे पुरावेही जप्त केलेत. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली याला कारवाईत आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलंय.
जी झाली त्याच्यामध्ये नऊ लॅपटॉप, नंतर कॉम्प्युटरशी संबंधित जे राउटर आहेत किंवा हे हेडफोन्स आहेत हे आम्ही ताब्यात घेतले. नंतर त्या मुलीचा जो अ, फसवणूक झालेली रक्कम आहे अ, ती रिकवर केलेली आहे. आणि हा कॉल सेंटर चालवत होता, तसंच एक त्याची वेबसाईट आहे, एक चॅटिंग वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये तो हनी ट्रॅप करतो चॅटिंग वेबसाईटने आणि अ, हे जे जीवनसाथी डॉट कॉमवर बोगस प्रोफाईल बनवून मुलींना फसवतो. तर आतापर्यंत जे प्राथमिक माहिती आहे, अजून ही कन्फर्म व्हायची आहे, तीस महिलांपर्यंतचा आकडा असायची शक्यता आहे आणि आकडा जो फसवणुकीचा आहे तो एक करोडच्या वर जायची शक्यता आहे.
त्यांच्याकडून काय मुद्देमाल हस्तगत केला?
हा मुद्देमाल नऊ लॅपटॉप केलेले आहेत.
पैसे वगैरे काही?
अ, मुलीचे जे आता आमच्या फिर्यादीमध्ये जी मुलगी आहे अ, तिचे पैसे रिकवर केलेले आहेत.
बाकीचे कोण फिर्यादी आले का?
अ- अजून आलेले नाही आहेत, अ, येतील तसे आम्ही पुढे कारवाई करू.
आणि या याच्यामध्ये सगळ्यांमध्ये त्यांचा अ, जे महिला आहेत, महिलांची फसवणूक झालेली आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान?
तर महिलांसाठी अ, आणि आमचे आव्हान हेच आहे की हे ऑलरेडी आमच्या सी पी साहेबांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे की सायबर क्राईम किंवा सोशल मीडियाचा जो दुरुपयोग होऊन फसवणूक केली जाते, अ, तर अशा गुन्ह्यांच्या अवेअरनेससाठी आम्ही वेगवेगळे स्तरामधील म्हणजे वृद्ध असतील, कॉलेजच्या मुली असतील, मुलं असतील किंवा सोसायटी असतील यांना आव- आवाहन करत आहोत. आमचे अधिकारी जात आहेत, त्यांना या टाईपच्या गुन्ह्यांबाबत माहिती देत आहेत.